raigad जिल्ह्याच्या पालकमंत्री पदाचा वाद सुरू असतानाच शिवसेना आमदार Bharat gogavale, जिल्हाप्रमुख प्रमोद घोसाळकर हे वैफल्यग्रस्त भावनेतून खासदार सुनील तटकरे यांच्यावर टीका करीत आहेत. मात्र त्यांनी पात्रता ओळखून टीका करावी. आम्ही विधानसभा निवडणुकीत महायुतीचा धर्म पाळून काम केले आहे. हे मतांच्या आकडेवारीतून दिसून आले आहे. पालकमंत्रीपदाचा निर्णय मुख्यमंत्री विदेश दौऱ्यावरून परत आल्यानंतर दोन उपमुख्यमंत्री यांच्यासह घेतील. तो निर्णय आम्हाला आणि आमच्या पक्षाला मान्य असेल असे बहुतांशी मुद्दे सुभाष केकाणे यांनी पत्रकार परिषदेत मांडले. या पत्रकार परिषदेस राष्ट्रवादी काँग्रेस जिल्हा कार्याध्यक्ष सुभाष केकाणे यांच्यासह राष्ट्रवादी युवती काँग्रेस प्रवक्त्या ॲडव्होकेट सायली दळवी, ज्येष्ठ नागरिक सेल जिल्हाध्यक्ष शेखरशेठ देशमुख, जिल्हा उपाध्यक्ष रविंद्र मोरे, तालुका अध्यक्ष बाळाराम नवगणे, महिला आघाडी तालुका अध्यक्षा संगीता बक्कम, अल्पसंख्याक सेल जिल्हाध्यक्ष अल्ताफ धनसे, राष्ट्रवादी युवक जिल्हाध्यक्ष शादाब गैबी, ज्येष्ठ नेते महादेव बक्कम, उपनगराध्यक्ष हर्षदा सोनकर, महिला आघाडी माणगाव शहराध्यक्षा योगिता चव्हाण, उणेगाव माजी सरपंच राजेंद्र शिर्के, सुमित काळे, इम्तियाज धनसे आदी उपस्थित होते.
आज आपण जे पाहिलं की एका महिलेला वरच्या पदावर जात असताना raigad जिल्हा हा मासाहेब जिजाऊंचा जिल्हा आहे, राजकारणामध्ये महिलांनी सक्रिय व्हावं असं पुरोगामी महाराष्ट्र सांगतं. त्याच महाराष्ट्राच्या ह्या छत्रपतींच्या पावन raigad जिल्ह्यामध्ये आदरणीय आदितीताईंना पालकमंत्री केल्यानंतर जे पडसाद पूर्ण जिल्हाभरामध्ये उमट उमटले, जसं की आपण रस्त्यावरती जाळपोळीचे प्रकार पाहिले, असंख्य आंदोलने पाहिली, वेगवेगळी शिवीगाळ पाहिली, तर हे सगळं पाहिल्यानंतर आम्हाला असं बोलण्याची वेळ आली की आम्ही अशा पद्धतीमध्ये एका पदासाठी कुठल्याही पातळीवर स्तरावरती अशा पद्धतीत जाऊ जाऊ शकत नाही, का तर आम्ही सुसंस्कृत लोक आहोत.
राज्याचे मुख्यमंत्री फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री शि शिंदे साहेब, आमच्या पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष आणि उपमुख्यमंत्री अजितदादा पवार जो निर्णय देतील तो आमच्या सर्व राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांना बांधील राहणार.
तुम्ही दोन.
कोकणासह परिसरातील ताज्या घडामोडींसाठी सागर डिजिटलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.